नमस्कार मित्रांनो, तर लाडकी बहीण योजनेचे 14 तारखेनंतर खूप जणांचे म्हणजे 3000 त्यांच्या खात्यात हे पैसे आलेले आहे. तर अशातले काही लोक आहेत ज्यांच्या खात्यावर आतापर्यंत हे पैसे नाही आले, तर त्यांना चिंता करण्याची काही गरज नाही आहे. यासाठी मी हा व्हिडिओ बनवलेला आहे. तर आपण या व्हिडिओत पाहणार आहोत की कसं जर तुम्ही तुमचे पैसे आलेले नाही आहे तर त्याच्यासाठी तुम्हाला काय काय करावं लागेल आणि काय काय झालेलं आहे की त्यामुळे तुमचे पैसे नाही आलेले आहे. पहिले जर तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक करून घ्या. तर ज्यांना ज्यांना लाडकी बहीण योजनेचे पैसे मिळाले आहे त्यांना तुम्ही समोर पाहू शकता असा मेसेज त्यांच्या आले असेल बँकमध्ये की तुमचे 3000 रुपये जे आहे ते जमा झालेले आहे. तर हा मेसेज काही लोकांना आलेलाच नाही आहे. तरी याची जी मुदत आहे ते 17 तारखेपर्यंत आहे. तर त्याचे काही कारण आहे, तर तुमचे एक तर 17 तारखेपर्यंत येऊ शकतात किंवा काही इतर कारण पण असू शकतात, ते मी तुम्हाला या व्हिडिओत सांगतो. चला बघूया. जर तुम्हाला पैसे नाही मिळाले आहे तर त्याचं एक कारण असू शकते, तुम्ही तुमचा जो फॉर्म आहे तो अप्रूव्ह आहे का नाही हे तुम्हाला चेक करावं लागणार आहे. तर ते चेक तुम्ही कसं करायचं, तर तुम्हाला नारी शक्ती दूत ॲप या ॲपवर जायचं आहे आणि त्याच्यावर चेक करायचं आहे तुमचा जो फॉर्म आहे तो तुमचा अप्रूव्ह आहे का नाही. केलेले अर्ज या ऑप्शनवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. तर जसं केलेले अर्ज केलं की तुम्ही समोर पाहू शकता अप्रूव्ह लिहिलेलं आलेलं आहे. जर तुमच्या याच्यावर अप्रूव्ह लिहिलेलं नाही असेल तर तुमचा हा जो फॉर्म आहे तो अप्रूव्ह नाही झालेला आहे, त्या कारणानं तुम्हाला पैसे नाही आलेला आहे. तर हे एक कारण असू शकते तुमचे पैसे नाही आल्याबद्दलचं. अप्रूव्ह नसेल तर तुम्ही ते अप्रूव्ह करण्यासाठी तो फॉर्म परत भरा. तसं काही या महिन्यात तुम्ही 31 तारखेपर्यंत, ऑगस्ट महिन्यात 31 तारखेपर्यंत भरला फॉर्म तरी पण चालते. तर ज्यांचा अप्रूव्ह नाही आहे त्यांनी पुन्हा फॉर्म भरा, डॉक्युमेंट चांगल्याने अपलोड करा, त्यामुळेच तुमचा अप्रूव्ह झाला नव्हता. आणि आणखीन एक कारण आहे जे आहे आधार बँक सीडिंग, म्हणजेच की तुमचं जे आधार कार्ड आहे ते बँकेला लिंक पाहिजे. जर ज्या लोकांचे आधार कार्ड हे बँकेला लिंकच नाही आहे तर त्यांना पण हे पैसे लाभ नाही मिळणार आहे, त्यांना हे पैसे मिळणार नाही आहे. तर हे कसं चेक करायचं की आपला लिंक आहे की नाही, तर याच्यासाठी मी मागील व्हिडिओमध्ये समजावलं होतं. तर चला बघूया आपण की तुम्ही कसं चेक करू शकता तुमचं आधार कार्ड लिंक आहे का बँकेला. जसं तुम्ही समोर पाहू शकता की तुम्हाला सर्वात पहिले माय आधार वेबसाईटवर यायचं आहे. तर इथं लॉग इनच्या बटनवर क्लिक केल्यानंतर तुम्हाला तुमचा आधार नंबर टाकायचा आहे आणि कॅप्चा टाकून सबमिट करायचा आहे. नंतर तुम्हाला जो नंबर तुमचा लिंक आहे त्या मोबाईल नंबरवर तुम्हाला OTP येईन, तो सबमिट केल्यानंतर इथे आपल्याला समोर यायचं आहे. इथं तुम्हाला बँक सीडिंग स्टेटसमध्ये क्लिक करायचं आहे. तर इथं तुम्ही पाहू शकता तुमचा आधार जे आहे ते बँकेला सीडिंग झालेलं आहे का नाही इथं तुम्हाला माहिती पडून जाईल. याच प्रकारे तुम्ही आपलं आधार जे आहे ते सीडिंग आहे का नाही तुम्ही चेक करू शकता. आणि जर तुमचं तिथं इनॲक्टिव्ह दाखवत असेल बँक अकाउंट, आधार कार्डला लिंक नाही आहे, तर त्याच्यासाठी तुम्हाला काही घाबरण्याची गरज नाही आहे. तुम्हाला पैसे मिळणार आहे, पण फक्त तुम्हाला बँकेत जाऊन तुमचं आधार लिंकसाठी फॉर्म भरावा, KYC form भरावा लागेल. जर अन असं जरुरी नाही आहे की तुम्ही की जो बँक अकाउंट टाकलेला आहे त्याच बँकला आधार कार्ड लिंक पाहिजे. तुम्ही कोणतं पण बँकला आधार लिंक करू शकता किंवा ज्या ज्या बँकला तुमचा आधार लिंक असेल त्याच्यातच डायरेक्ट पैसे येऊन जातात. तर याच्यासाठी मी एक सोपी उपाय तुम्हाला सांगतो. तुम्ही पोस्ट बँकमध्ये जा, तिथं IBPS India Post Payment Bank असं बँक अकाउंट उघडायचं आहे म्हणा आणि त्याच्यासाठी DBT नावाचं अकाउंट उघडा. त्याच्यात DBT करायचं आहे म्हणा आम्हाला, तर DBT करून घ्या त्याच्यात आणि त्याच्यात त्यांना सांगा की आम्हाला आधार कार्ड सीडिंग पाहिजे. तर तुमचं हे 2-3 दिवसात बनून जाईल आणि ते जसं बनलं तर तुम्हाला डायरेक्ट त्याच्यातच पैसे मिळून जाणार. तर याच प्रकारे मी या व्हिडिओमध्ये तुम्हाला सर्व माहिती दिलेली आहे. तर आता मी या व्हिडिओला इथं समाप्त करू. धन्यवाद.